बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली. लेडीज जेंट्स एका साईडला व्हायचं आहे, नाहीतर डीजे बंद राहील. आणि माऊलीचे चोवीस तास दर्शन.
हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी Jignesh koli स्वागत करतो माझ्या मी कोली ब्लॉगर यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आज आपण चाललो होतो म्हणजे एकविरेला. तर एकविरेला जाताना मध्येच आपण थांबलो होतो म्हणजे केलंबा देवीला. तर पहिला तिथं आपण दर्शन घेऊ, नंतर एकविरेला पुढे जाऊ. चला मग पुढे ब्लॉग दाखवतो. गाडी आलेली आहे, तर याच गाडीत बसून तो आपण जाणार होतो म्हणजे केलंबाईला पहिला, नंतर आपण एकविरेला जातो. चला मग. तर मित्रांनो आता आपली फायनल गाडी भरून झाले, तर अजून सामान चालू आहे भरतो, अजून बॅगा वगैरे वरती टाकलं आणि ढोलकी पण इथे ठेवलं. ती धूम मचाए वडापाव. अरे किती वडापावची शक्ती आहे ही. डुगडुग्या आलाय, डुगडुग्या. हा बघा गोलू मोलू. तर मित्रांनो आता आपण चाललो म्हणजे गाडीत बसायला, पण पहिला आपण श्रीफल फोडून प्रवासाला सुरुवात करू. तर चला मग तुम्हाला श्रीफल फोडून दाखवतो. तर मित्रांनो आपण आता श्रीफल फोडलेलं आहे, आता जाऊन आता आपण प्रवासाला. चला मित्रांनो.
माते की आये आये या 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 ये एकविरा माते की
जय. आयलो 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 आयलो. आपला पहिला स्टॉप कुठे असणार आहे?
पहिला आपला स्टॉप असणार आहे पात्रुपायरी.
पात्रुबाई. आणि नंतर कुठं आपली जाईल गाडी सरळ?
नंतर आपली गाडी नंतर पुन्हा जाईल ती केळंबा मातेजवळ.
Okay, thank you.
Okay.
मित्रांनो आता आपण पहिला स्टॉप आहे तो म्हणजे पात्रू आहे. तर प्रत्येक अलिबागकर इथं थांबल्याशिवाय पुढे गाडी नेत नाही. चला तुम्हाला दाखवतो पुढं. ते कोणाकडे तरी तुला व्लॉग बंद केला नंतर
तुला
स्वप्नीलचे घरा
स्वप्नीलच्या घरा, देव काय तुला स्वप्नीलच्या घरा, स्वप्नीलच्या घरा नको रे बाबा स्वप्नीलच्या घरा, रे बाबा स्वप्नीलच्या घरा नको रे बाबा स्वप्नीलच्या घरा. कालवा फोडताना जन्म जाईल तुझा.
कालवा फोडिताना जन्म जाईल माझा गो, कालवा फोडिताना तुला देव कोणाचे घरी.
हा ते पाठून बंद केलं का बघा.
तर मित्रांनो, आता आपण फायनली केलंबा देवीला पोहोचलोय आणि आता लवकरच आपण दर्शनासाठी वरती जाऊ. चला मग. समोर तुम्ही ट्रॅफिक बघतच असाल किती आहे, फुल एकदम रश आहे हो, काय जायला पाय टाकायला जागा नाही. हे बघा ट्रॅफिक पोलिसांचा सस्ता.
हा चला चला चला. ए चालवत नाही, सांग काहीतरी.
काय सांगू जाणार. मित्रांनो, आता आपण केळंबा देवीच्या एंट्री गेटवर म्हणजेच प्रवेशद्वारावर पोहोचलोय. तर चला मग आपण आतमध्ये जाऊया, मग चढायला सुरुवात करू. टी शर्ट नगर फुल. नंतर चहा कॉफी कांदा भजी वडापाव चाललाय, काय स्ट्रॅटर्जी असेल. गर्दी बघा मित्रांनो, बघ आता चहा कॉफी कांदा भजी वडापाव.
वडापाव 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 ले लो वडापाव
मित्रांनो, आत्ताशी आपण पोहोचलो तर म्हणजे स्वयंभू केळंबा देवी प्रसन्न प्रवेशद्वार. आता प्रवेशद्वारावर पोहोचलो ना, आत्ता आपण चढायला खरी सुरुवात करू. मग आतापासून आपण गर्दीत धावत होतो. तर चला मग.
दादा.
सावकाश सावकाश.
सावकाश सावकाश सावकाश, मानकर येतील आया.
तर चला मित्रांनो, चढूयात आपण गडावर. चला उदे. हो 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 मेलो तुपता नव्हता.
चला, एक मासा नाही आमच्या या असतो नाही.
मेलो मेलो, जाऊ दे जाऊ दे, चला चला.
तसेच आईचे भक्त सनी मधुकर भगत राहणार पूर्णे या भक्ताकडून माऊलीसाठी शंभर रुपयाची देणगी आहे.
आशा आनंद चौधरी पूर्ण यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आलेली आहे.
खरोशी ग्रामस्थ मंडळ त्यांचे आभार आहे.
आशा आनंद चौधरी पूर्ण करून शंभर रुपयाची भेट आलेली आहे. ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीनं हार्दिक आभार आभार आभार.
उजव्या पायात थोडे.
पाऊल फुलं करा.
चल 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 चल.
सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो ही आई माऊली चरणी प्रार्थना करतो.
नाही माझी केलंबा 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 माऊली, नाही माझी केलंबा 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 माऊली, नाही माझी सतवाची जोशी ये गावानू बैसली, आई माझी सत्वाची जोशी ये गावानू बैसली,
लेडीज जेंट्स एका साईडला व्हायचं आहे, नाहीतर डीजे बंद राहील. आणि माऊलीचे चोवीस तास दर्शन.
माझ्या आईचा उत्सव भरतोय यो, भरतोय नवरात्रीला, सारा गावलक जमून येतोय यो आईच्या देवळाला.
आई माझी हिरवी हिरवी साडी ती नेसली गो, आई माझी हिरवी हिरवी साडी ती नेसली. नाही माझी सत्वाची खरोशी ये गावानू बैसली, आई माझी सत्वाची खरोशी ये गावानू बैसली.
आई माझी सत्वाची करोशी ये गावानू बैसली, आई माझी सत्वाची करोशी ये गावानू बैसली.
माझ्या आईचा सोहळा रंगतोय यो, भक्तांचा जमतोय.
अरे बोल बजरंग बली, अरे बोल बजरंग बली, अंजनी के लाल महाबली, अरे बोल बजरंग बली.
इथं आपण वरती आलेलो दर्शनाला, तर इथंच आपल्याला चाय पण मिळालेला आहे.
भला भला त्यांच्या पुढ्यात झुकला, कोणी ते नाही मला बाबा समोर टिकला. लय भारी लय भारी सगळ्यात लय भारी, लय भारी लय भारी सगळ्यात लय भारी. बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली.
वैऱ्याला देतो या चिमट्याचा फटका, नादी लागल्यावर मोडतोया वैऱ्याला देतो या चिमट्याचा फटका, नादी लागल्यावर मोडतोया खटका. दरबारी दरबारी बसलाया दरबारी, दरबारी दरबारी बसलाया दरबारी. अरे बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली, लय बंगाली रे बाबा लय बंगाली, लय बंगाली रे बाबा लय बंगाली.
मित्रांनो, आता आपण फायनल पोहोचलोय तर एकविरेला आणि आता आपण आंघोळ करून लगेच वरती जाणार आहोत गडावर, कारण होम लागेल लवकरच. आता वाजलेत तर म्हणजे किती वाजलेत रे?
अडीच.
आता वाजलेत मित्रांनो तर अडीच आणि तीनचा होम आहे काहीतरी. तर आता लगेच आंघोळ करून आम्ही वरती निघू. तर चला मग पुढे दाखवतो. मित्रांनो, आता वाजलेत ते म्हणजे सकाळचे साडेतीन आणि आता आपण जाणार आहोत तो म्हणजे डायरेक्ट गडावर. गडावर का आता आता होम सुरू झाला असेल, आपण पण लवकरच निघतोय. त्या दुसऱ्यांच्या आपल्या लोकांच्या आंघोळ होता तो म्हणून थांबलोय, तर निघूया लवकरच. चला मग. आपण सकाळ सकाळ प्यायला आलो होतो म्हणजे कोरा चाय आणि त्यासोबत फरसाण. या तुम्ही पण पियाला, तवशाल मी संपवतो. तर चला मग. तर मित्रांनो, आता आपण चाललो होतो म्हणजे वरती दर्शनासाठी. तर हे आपले सगळे पाहुणे पाहुणे मंडळी आणि बाहेर पण आहे, तर तुम्हाला दाखवतो लवकरच. चला मग. हे आमचा फावडा, हे आमचे जावय, हे आता मेकअप करताना नाही टाइम खप, अजून आतमध्ये मेकअप करताना हे खावल्या का.
बाहेर पण मावळे निघालेले आहेत.
झाला, मी फर्स्ट निघालो.
हे मंगलात त्या काय करते गो बापरे. हे डुगडुग्या बघा आमचा डुगडुग्या, पोट गो डुगडुग्या मेकअप होते. ए चला चला.
हॅलो गाईज, आता आम्ही चाललोय होमाला. एकविरेचा होमा होमा आहे आता चारचा होता तीनचा. आता आमचा मेकअप आटपला नाही म्हणून आम्हाला उशीर झालेला आहे.
ए अशी मान ऐसे सुंदर लोग हमें रास्ते में मिलते रहते.
नाही ते काय या पो या पोळीनं अर्धा तास जाते.
मेकअप ना आठ पदांचा.
हे काय लिस्टीप काय लावू?
चला चला चला.
चला चला चला. ओ दे. तर मित्रांनो, आता आपण एकविराई देवी पायथा मंदिरपर्यंत पोहोचलोय आणि पाठी गर्दी होती खूप म्हणून तुम्हाला काही दाखवता आला नाही. आता डायरेक्ट आपण पहिल्या वरती चढायला सुरुवात करतोय. चला मग. वाजले तर म्हणजे सकाळचे चार आणि तरी पण ट्रा ट्रॅफिक बघू शकता तुम्ही किती आहे ते. सगळ्यांची गर्दी म्हणजे ते आहे होमासाठी. पुढं बघू शकता तुम्ही किती ट्रॅफिक आहे.
आज आहे मंगळवार आई.
मित्रांनो, आता आपण चढायला सुरुवात केली आहे, तर चला मग.
नाही ते काय.
हाय माऊलीचा.
पेमेंट असे की न मी नसलो तर तो बघ.
त्यांना दम पण लागला बाबा, लगेच दमलं दिन पाहिलं ना सगळं.
पावसाळा पण नाही केला अजून. हे दमलेला काय? अरे
अरे
अर्धा चढूनच दमलो.
आय भवानीचा
हो दे आयलो.
ये दे चला.
तर मित्रांनो आता आपण पा पाच पायरीशी पोचलोय. बघा एकविरेचा भदबदा काय भदबदा. मित्रांनो फायनल आपण आता वरती पोचलोय आणि गर्दी तर एकदम जामच झाले. तर बघूया आपण दर्शनाला कसं वाटतं. तर मित्रांनो हा बघा समोर रात्रीचा स्वर्ग कारल्या गावामध्ये.
असं वाटतं का दिवाळी आहे बघा.
पायरीवर व मंदिर परिसरात ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे एक पथक अनुचित प्रकरणावर नजर ठेवून आहे. आपल्या हालचालींवर बारकाईने पोलीस प्रशासनाचे लक्ष आहे. कोणीही गैरवर्तन करणार नाही. रेकॉर्डिंग चालू आहे. अन्यथा सीसीटीव्हीचा पुरावा ग्राह्य धरून गर्दीत शोधून ताब्यात वरून दगड पडून येऊन आहेत. त्यांना कठोर कारवाई करण्याची वेळ येऊ देऊ नका. त्याकरिता विशेष पथक तयार
तर मित्रांनो दोन तास झाले तरी अजून लाईनीतच उभे आहो, काय चालत नाही लाईनीत. अजून अर्धी लाईन पण पुढं नाही गेले, तेवढा जायचं आहे. समोर जी स्क्रीन लागलेली दिसते तेवढा अजून जायचं त्या लाईनीत जर परत डबल लाईन फिरेल.
सर्व भाविक एक्झिट गेट जवळ गर्दी करू नका. गैरमार्गाने कोणीही प्रवेश करण्याचा प्रयत्न केल्यास तसेच एक्झिट गेट जवळ वारंवार सूचना देऊन सुद्धा खोळंबा करून थांबून राहिल्यास, दिलेल्या सूचनांचे पालन न केल्यास, प्रशासनाला कर्तव्य बजावत असताना अडथळा निर्माण केल्यास आपल्याला स्पेशल.
मित्रांनो आता आपण आतमध्ये एंटर केलंय, तर तुम्ही बाकी व्ह्यू बघू शकता किती गर्दी आहे ते.
ए ब्लॉकर पुढे जा, पुढे जा, मला ब्लॉक मध्ये यायचं तुझा, पुढे जा.
आयलो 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 खंडोबा आयला.
आता असं कधी बोलशील मग?
हे कुठचे तुम्ही? तुम्ही कुठचे?
अलिबाग कोळीवाडा.
लंडन शैली माझा बाबा. मित्रांनो फायनली आता आपण दर्शन घ्यायसाठी जात आहे. तर आम्हाला जमला तर तुम्हाला दाखवतो कसा भेटतं का दर्शन, आणि तुम्हाला बघतो.
माझी आमची नाही, आमची नाही, माझी मंडळ. तू म्हणता हे नाही मुख्यमंत्री नाही, अंबानीचा पैसा असतो. ओ दादा, ओ दादा, मी अंबानी स्टाईल केली हो. हे आज अंबानी स्टाईल केली.
मित्रांनो आपला फायनली दर्शन झालेलं आहे. आपण लागलो लाईनीत तो चार वाजता आणि आता झाले तर म्हणजे सात. मित्रांनो इथं आलो मला एक नाही आवडत की आम्ही एवढ्यासा लाईनीत लागतो आणि कोण कोण असे पाहतात की सेटिंग लावून आतमध्ये जातात. हे पहिला शासनाने बंद केलं पाहिजे इकडचं. तर पण फायनली आपलं आता दर्शन झालं आहे आणि आपण डायरेक्ट जाणार होतो रूमवर झोपायला, कारण अजिबात झोपलोय ना मित्रांनो कालपासून. तर चला मग पुढं व्लॉग दाखवतो. मित्रांनो हा तुम्ही एकविरेचा सकाळचा टॉप व्ह्यू बघू शकता कसा आहे तो.
नजर ठेवून आहे. आपल्या हालचालींवर बारकाईने पोलीस प्रशासनाचे
आता वरून बघा तिथं भदभदा पडतंय, भदभदा, धबधबा नाही भदभदा.
चालू आहे.
चला मग पुढे दाखवतो.
सीसीटीव्हीचा पुरावा ग्राह्य धरून मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी.
मित्रांनो तो बघा भदभदा.
पायऱ्यांवरून चढताना उतरताना आपल्याला कोणीही धक्का देऊन लक्ष विचलित
ए तो काय आहे भदभदा,
ओ ओ पस पस झालं.
करून चोरी करणार नाही, त्यापासून सावध राहावे.
ओ बारिश का पानी आता है, धबधबा,
लहान मुलांची काळजी घ्या.
भदभद भदभदा
कोणीही गावकरी सांगून किंवा
धबधबा,
भदभदा
कोणाच्याही पाहुण्यांचे नाव सांगून चुकीच्या मार्गाने प्रवेश करण्याचा
धब धबा
भदा भदा
प्रयत्न करू नका.
धब
प्रवेश
भदा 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 भदा.
धबा.
कोणीही एक्झिट गेट जवळ गर्दी करू नका.
ये देखो, ये इसको बोलते स्नैप का बाप, इसको बोलते स्नैप.
गैरमार्गाने कोणीही प्रवेश करण्याचा प्रयत्न केल्यास तसेच एक्झिट गेट जवळ वारंवार सूचना देऊन सुद्धा
तुम लोगों ने आयुष्यभर चला त्यांना त्यांना दाखव. पुढच्या ब्लॉग मध्ये आम्ही तुम्हाला दाखवतो गेम. सांग सांगून ठेव. काय पण घ्या, फक्त दहा रुपये, फक्त दहा रुपये. माझ्या बापाचं दुकान, माझ्या बापाचं दुकान आहे, फक्त दहा रुपये.
दुकानाला भीक मागायला लावशील दहा रुपये मी तुला.
Sorry sorry brother.
हॅलो गाईस, तुम्ही ऐकू शकता, जे लक्ष्मीच्या जीएफ साठी घेतलाय फक्त पन्नास रुपयाला.
पन्नास रुपये, पन्नास रुपये.
कसं नाव काय विसरलो गाजा गेलो खरा.
काय चप्पा
बाई कन्या मोहन मोहन लवकर.
अरे माझ्यासारखं
बाबू. मित्रांनो, परत आलो तो म्हणजे आपण आता रूमवर आणि आता आंघोळ वगैरे केले सगळे, आता पाया वगैरे पडून आलोय. आता जरा खरेदीला जाऊ आणि नंतर मग परत जेवण निघतो म्हणजे घरी जायला. तर चला मग पुढं ब्लॉग दाखवतोच तुम्हाला.
मला वाट उलटी झाली, सुलटी करेल.
जावं
त्याचा म्हणणं नाही, माझीच बोल.
त्याचा म्हणणं आहे काय, तो नाचणार आहे,
त्याचा उद्या पेपर आहे.
त्याला गर्दीमध्ये सण नव्हता.
आलेलो आहे ना, आता आपण लवकरच घरी जायला निघणार आहोत. तर दुपारच्या वाजले जवळजवळ साडेतीन चार वाजलेत आणि ऊन बघू शकता तुम्ही, बेकार एकदम तापलोय. तर चला मग पुढं ब्लॉग दाखवतो. चला मग जाऊन बॅगा चढवूया आणि निघूया आता म्हणजे परत अलिबागला जायला. तर अलिबागला जायला लागणारच. तर चला मग.
देवाधन तुझी जेजुरी, देवाधन तुझी जेजुरी,
धन तुझी जेजुरी देवा सोनियाची,
धन तुझी जेजुरी देवा सोनियाची.
आता आपण खंडाला घाटात लागलाय, आपला खंडाला घाट लागलाय.
देवा नवला को पायऱ्या, देवा नवला को
बाकी तुम्ही व्ह्यू बघू शकता मित्रांनो,
देवा नवलाखू पायऱ्या, देवा नवलाखू पायऱ्या.
पायऱ्या,
नाचतात.
नवला को पायऱ्या, देवा नवला को पायऱ्या,
देवा नवलाखू पायऱ्या, देवा नवलाखू पायऱ्या,
ए नवला को पायऱ्या देवा तुझ्या किल्ली आला.
नवलाखू पायऱ्या देवा तुझ्या किल्ली आला.
ए नवला को पायऱ्या देवा तुझ्या किल्ली आला.
नवलाखू पायऱ्या देवा तुझ्या किल्ली आला.
देवा धन तुझी जेजुरी देवा
व्ह्यू बघा मित्रांनो कसलाच आहे. आता मित्रांनो आपण फायनल निघालो घरी जायसाठी. आता डायरेक्ट आपण अलिबागलाच निघू. समोर तुम्हाला बोगदा दिसत असेल.
देवा धन तुझी जेजुरी,
देवा नवला को दीपमाली,
व्ह्यू बघा मित्रांनो, झूम करून दाखवतो.
देवा नवलाखू दीपमाली, देवा नवलाखू दीपमाली,
देवा नवला को दीपमाली, देवा नवला को दीपमाली,
देवा नवलाखू दीपमाली, देवा नवलाखू दीपमाली,
नवला को दीपमाली देवा तुझ्या किल्ली आला.
नवलाखू दीपमाळी देवा तुझ्या किल्ली आला.
ए नवला तू दीपाली देवा तुझ्या किल्ली आला.
नवला खूर दीपमाळी देवा तुझ्या किल्ली आला.
देवाधन तुझी जेजुरी, देवाधन तुझी जेजुरी.
देवा तुझी आजी, तुझी जेजुरी.
ए जावई रोस्ताना दाखव, जावई रोस्ताना दाखव. ए, हा जावई खरा खरं दाखव.
की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या मी कोहली ब्लॉगर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बाकी तुम्हाला माहितीच आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला जर खरंच आवडला असेल मनापासून सबस्क्राईब पण करून जा, कारण सगळेजण आपले ब्लॉग तर बघतात, लाईक पण करतात, सबस्क्राईब करत नाही. तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. चला मग.